हां हां
पण आहे. म्हणजे त्यांना मी एवढीच विनंती केली थोडीशी या त्या चौकशीमध्ये जी त्या चौकशीमध्ये काही औरंगाबादची टीम आपल्याकडे आली होती आणि तुमच्या त्यांना थोडं म्हणजे त्या चौकशी दरम्यान त्यांना पण त्यांची अत्याचार झालेला आहे. तर याच्यात त्यांचं अलिगेशन आहे की काय अट्रॉसिटी, काय मारण वगैरे झाली आहे.
हां.
आपल्या पोलीस स्टेशनला सीसीटीव्ही आहे आणि बाकी सगळ्या.
ते एक लक्षात घ्या कदम, ती 25 वर्षाची आहे. कुठला तरी पोलीस औरंगाबादमधनं येतो आणि हे सगळं कोणाच्या तरी घरामध्ये घुसतात. कुठल्या कायद्याखाली घुसतात हे?
बरोबर आहे,
हा, पोलिसाला लायसन्स तर दिलेलं नाही ना,
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्याच्यामुळे एफआयआर नोंदवून घ्या ना, चौकशी होत राहील त्याच्यामध्ये.
मग ते त्यांना सांगतो का एक दोन दिवस आहे.
नाही नाही, 2 दिवस नाही, ताबडतोब झाली पाहिजे एफआयआर. कदम, 2 दिवस नाही, एफआयआर ताबडतोब नोंदवल्या गेली पाहिजे. नाही तर मी त्यांना सांगतो तिथं धरणा देऊन बसा, एफआयआर नोंदवा म्हणून.
आमची विनंती आपल्याला.
नाही, विनंती नाहीये, कायदा कायदा आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे,
हो, कायद्याला असणाऱ्या विनंती नसते. कायदा आहे, सुप्रीम कोर्टाने तुम्हाला सांगितलेलं आहे की ताबडतोब असणारे एफआयआर दाखल करून घ्या, चौकशी तुमची होत राहील ना. एफआयआर नोंदवायला सुद्धा पोलिसांचा रेजिस्टन्स का आहे? आम्ही चौकशी तर मागत नाही, तुमच्या चौकशीमधून जो निष्पक्ष होईल त्याच्यावरतीच तुम्ही असं कारवाई करणार आहात.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, एफआयआर नोंदायला सांगा तिथे.
सांगतो सर, चौकशी करून मी करतो गोष्ट कारवाई.
ते सुप्रीम कोर्टाला पत्र टाकू का आम्ही त्याच्यामध्ये?
नाही नाही साहेब, थोडंसं आमचे पण बाजू आहे साहेब, बरोबर करतो मी करतो त्या गोष्टी साहेब पुढच्या.
बस असे.